नमस्कार, मी पूजा ठाकूर. मी Rohini Krushi Paryatan शिबिर अटेंड केलं होतं 3 दिवसाचं. मी विंटर कॅम्प अटेंड केलं होतं माझ्या 5 वर्षाच्या मुलाबरोबर. या 3 दिवसाच्या विंटर कॅम्पमध्ये माझ्या मुलाला आणि मला खूप मजा आली. प्रत्येक गोष्ट तिथे छान प्रकारे समजवल्या गेली. पहिल्याच दिवशी माझ्या मुलाला गावाकडची जी मला लाईफ दाखवायची होती, माझी ती इच्छा पूर्ण झाली. झाडावर चढणे असो का झाडाची ओळख, ट्रेकिंग, नदीच्या पाण्यात डुंबणे, त्याचबरोबर स्टोन पेंटिंग, ग्रुप गेम्स, या सगळ्या गोष्टी माझ्या मुलाने खूप एन्जॉय केल्या. शेण सारवणे, गाय वासरूबरोबर सहवास, या सगळ्या गोष्टींमध्ये त्याने खूप एन्जॉय केला आणि त्याच्यात एक वेगळा कॉन्फिडन्स मला जाणवला आणि तो खूप आनंदी आणि आजसुद्धा त्या गोष्टीची आठवण काढतो, ते मला खूप चांगलं वाटतं. राहण्याची सोय अतिशय उत्तम, खूप चांगली, फॅमिलीला खूप छान शोभून अशी आहे. जेवण पण एकदम वेळेवर छान, म्हणजे इतकं वेळेवर आपण आपल्या घरीसुद्धा विचार नसेल केलं तितक्या वेळेवर लहान मुलांची काळजी घेऊन सगळं फॉलो केलं जात होतं. संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती करून प्रार्थना करणे, सकाळी उठून योगा करणे, ही प्रत्येक गोष्ट तिथे घडून आली. पूर्ण लेले परिवार एका कुटुंबासारखं आम्हाला त्यांनी तिथे ठेवलं. रात्रीच्या वेळेस शेकोटी करून तेथे गप्पा गोष्टी करणे, मुलांशी गप्पा मारणे, त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगणे, हे सगळं तिथे घडलं. मला खूप आवडलं हे शिबिर. मी नक्की सगळ्यांना सांगेल की या शिबिराला तुम्ही नक्की जा आणि मी पुन्हा एकदा परत येणार आहे या शिबिराला. Thank you so much.